सध्या राज्यात एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे तर दुसरीकडे एकच चर्चा, ती म्हणजे ठाकरे बंधूंची. मराठीच्या मुद्द्यावरून raj thackeray आणि uddhav thackeray पाच जुलै रोजी विजयी मेळाव्यात एकत्र दिसले. असं जरी असलं तरी राज्यात ठाकरे गटाला लागलेली उतरती कळा सर्वश्रुत आहे. ठाकरे गटाचे पदाधिकारी महायुतीत सामील होत आहेत. मग ते एकतर भाजप किंवा शिंदेच्या सेनेत पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. पण जाणारे पदाधिकारी हे नेमके कशासाठी जात आहेत? आपल्या मर्जीने जात आहेत की कुठल्या दबावाने? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. आगामी महानगरपालिकेची निवडणूक समोर ठेवून सध्या नाशिकमध्ये भाजप आणि शिंदेच्या सेनेत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. यात प्रामुख्याने शिवसेना ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये पक्षातील नगरसेवक, उपनेते यांचा समावेश असून जणू महायुतीतील दोन पक्षांत पदाधिकारी आपल्याकडे घेण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे. मात्र जाणारे पदाधिकारी हे त्यांच्या मर्जीने जात नसून त्यांच्यावर पोलीस कारवाईचा धाक दाखवून हे पक्षप्रवेश केले जात असल्याचा धक्कादायक आरोप ठाकरे गटाने केला आहे. निवडणूक जवळ आली की ठाकरे गटाच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना तडीपारी प्रतिबंधात्मक कारवाईच्या नोटीसी येतात. जुनी प्रकरणे बाहेर काढली जातात आणि त्यात संभाव्य उमेदवार किंवा त्यांचे निकटवर्तीय यांना घेऊन गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातात. त्यामुळे त्यांच्या महायुतीत पक्षप्रवेश होतो, कारण भाजपमध्ये गेलेल्या व्यक्तीला क्लीन चिट मिळते. हा प्रदीर्घ काळापासून चालणारा फॉर्म्युला आहे. ठाकरे गटात अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या शिवसेनेचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका हर्षा बडगुजर यांनी भाजपमध्ये कसा पक्षप्रवेश केला याबद्दल ठाकरे गटाने दीड वर्षातील संदर्भ देऊन सांगितले. तसेच ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आलेले सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्या विरुद्धही हीच कार्यपद्धती अवलंबली. पोलिसांच्या लेखी फरार असलेले संशयित भाजपमध्ये पक्षप्रवेश करीत असल्याचे ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी आरोप केल्यानंतर दोघांचे पक्षप्रवेश लांबणीवर गेले. असे जरी असले तरी त्यांचे पक्षप्रवेश कधीही होऊ शकतील असे खुद्द भाजपचे मंत्री girish mahajan यांनी सांगितले. त्यामुळे पोलीस यंत्रणा भाजपच्या सोबत असल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. आतापर्यंत सुमारे पस्तीस पैकी बावीस माजी नगरसेवक शिंदे गटात तर पाच माजी नगरसेवक भाजपमध्ये गेले आहेत.
त्यामुळे आता राज्यात भविष्यात महायुतीचा एकच पक्ष राहून हुकुमशाही उदयास येईल असे म्हणायला हरकत नाही. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतांचं विभाजन न होता ठाकरेंना याचा फायदा नक्कीच होईल. त्यामुळे आता ठाकरे बंधूंची युती होते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.